नमस्कार मैत्रिणींनो, तर Snehas Recipe या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण खमंग फोडणीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. फोडणी खमंग बसली तरच पदार्थ चविष्ट आणि रुचकर असा तयार होतो. आता आपल्याला काय वाटतं की फोडणीमध्ये तीच जिन्नस पडतात, तीच पद्धत असते, मग त्यामध्ये वेगळं असं काय? पण खमंग फोडणी म्हणजे फोडणी देत असताना काही छोट्या छोट्या टिप्स असतात आणि त्या जर फॉलो केल्या तर फोडणी खमंग बसते आणि पदार्थ एकदम रुचकर असा तयार होतो. तर आता त्या टिप्स काय आहेत चला बघूयात. तर फोडणी देतानाचं भांड किंवा कढई ही शक्यतो जाडच असायला हवी. आता फोडणी करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची ते बघूयात. तर आता इथं गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. गॅस एकदम कमी करायचा आणि त्यामध्ये घालायचं तेल. कढईत तेल घातलं की आता गॅस मध्यम करायचा आणि तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची. तर आपण काय करतो, तेल कोमट असतानाच त्यामध्ये मोहरी घालतो आणि मग ती मोहरी एकसारखी फुलत नाही, मोहरी कच्ची राहते आणि मग भाजीला पण चव छान येत नाही. त्यामुळे तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये मोहरी घालायची. तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी तडतडली की लगेच यामध्ये घालूयात जिरं. जिरं लगेच फुलतं, त्याला जास्त वेळ लागत नाही. जिरं फुललं की आता यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि मंद आचेवरच हा लसूण व्यवस्थित परतून घ्यायचा. आता गॅस अजिबात मोठा करायचा नाही, तर मंद आचेवरच आपल्याला हा लसूण छान खरपूस असा परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकाल मंद आचेवर लसूण छान खरपूस असा परतून घेतलाय. तर आता यामध्ये घालूयात कढीपत्ता. तर आता यामध्ये लगेच बाकी जिन्नस घालायची. तर घालायचा बारीक चिरलेला कांदा. तर सुका बटाटा किंवा मग पोहे असतात आणि त्यामध्ये कांदा थोडासा जास्त प्रमाणात वापरला जातो आणि मग असा कांदा जास्त असला की काय होतं की तो लवकर परतला जात नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर कांद्यावर थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे मग आपला कांदा जो आहे तो लवकर परतला जातो. तर आता हा मध्यम आचेवर आपण कांदा परतून घेऊयात.
तर तुम्ही बघू शकाल इथं आपला कांदा छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये बाकी जिन्नस घालूयात. तर आता यामध्ये हळद घालूयात. आता कोबीची भाजी किंवा बटाट्याची भाजी असेल ना तर असं हळदीवर दोन ते तीन थेंब लिंबाचे पिळायचे, म्हणजे मग भाजीला रंग छान येतो. आता मिक्स करूयात. तर हळद मिक्स करून घेतली की आता यामध्ये घालूयात आपली जी कोणती भाजी असेल ती. तर इथं मी बटाट्याची भाजी करतेय, तर बटाटे उकडून साल काढून अशा फोडी करून घेतलेले आहेत, ते घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ, मिक्स करून घेऊयात. हम्म. मीठ घातल्यानंतर बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर एक झाकण घालूयात आणि मंद आचेवर ह्याला एक वाफ काढून घेऊयात. जर पालेभाज्या असतील तर असं झाकण घालून शिजवायच्या नाहीत, त्याच्यात जास्त कडवटपणा उतरतो. आणि जर तुम्ही पातळ भाजी करत असाल तर त्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा. गरम पाण्यामुळे ना भाजीला तर्री खूप छान येते आणि भाजी चवीला सुद्धा खूप छान लागते. तर मंद आचेवर बटाट्याला एक वाफ काढून घेतलेली आहे. तर इथं आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ आपला खमंग फोडणीसाठी काही महत्त्वाच्या Tips यावर होता. तर आजचा आजच्या Tips तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला अजून अशाच Tips बघायच्या असतील तर ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.